असं नमूद करण्यात आलं की समोरून जी पार्टी जी आहे ते आता त्यांचं सध्या बांधकाम चालू असल्या कारणानं ते म्हणतात आमचा ओटा झाल्यानंतर रस्ता सध्या तुम्हाला येण्या जाण्यासाठी मी कुठल्या प्रकारचा अडथळा आणत नाही.
बरोबर आहे काय म्हणजे?
हो. दुस- दुसरी गोष्ट अशी की आता जी ह्या संदर्भात त्यांनी चर्चा जी केली त्यांना ती मान्य राहील. आणि दृष्टिकोन की आत्ता सग सगळ्या गटाची आजूबाजू शेतकरी जी आहे ही सर्वांनी अर्ज करून मोजणीचा अर्ज दाखल करून या संदर्भात जो काय निर्णय होईल त्यावेळेस आपण रस्ता हा वापरण्यास सगळ्यांना सहमती राहील असं यांचं समोरच्यांचं बोलणं आहे.
बरोबर आहे. हा, तोपर्यंत मी काय- हा.
सहमती आहे. तोपर्यंत मी कोणाला त्रास देणार नाही.
हा, म्हणजे जोपर्यंत मोजणी होत नाही तोपर्यंत तुम्ही टू व्हीलर इथून जाऊन देणार ना पण?
मी कोणाला बंधनच केलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
कुठल्या प्रकारचा अडथळा आणणार आणला जाणार नाही.
फक्त मुलांना काय लागू नाही म्हणून इकडनं बंधन केलं मी. का उद्या ती मुलं हे बघा, आपण जे करतो ते मुलांसाठी करतो.
हा, बरोबर. ठीक आहे, बरोबर. बरोबर.
मग मला सांगा, मला काय समजत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे? मांडा, चला आता.
बोला बोला.
बोला बोला.
ज्यावेळेस या गटाची टोटल मोजणी होईल, मोजणी झाल्यानंतर कोणाचं कमी कोणाचं जास्त ज्याच्या त्याच्या हद्दी त्यांनी त्यांनी फिक्स करून घ्यायच्या.
हा, बंधनकारक राहील प्रत्येकाला.
त्यावेळेस प्रत्येकाला त्याचे त्याचे सगळे ज्या हद्दी फायनल होतील ते प्रत्येकाला मान्य राहतील. त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन करायचं नाही. आमचं इकडंच होतं ना, आमचं ते फायनल होईल. त्याच्यावर जो ग्रामस्थ निर्णय घेतील, रोडचा असेल किंवा इतर काय असेल, तो सर्वांना मान्य राहील.
बरोबर आहे.
आणि मोजणीची जी काही फी असेल ती सगळ्यांनी भरावी लागेल.
सर्वांनी सहमतीने.
हा. तुमचं काय म्हणणं आहे? बोला पुढे. थांबा थांबा.
आता ह्या सर्व हा सर्व रस्ता आहे, हा सर्व रस्ता स्टार्ट टू एंड आम्ही त्यांच्याबरोबर मोजणी करून तो पण एंड पर्यंत काढून घ्या.
हम्म. ठीक आहे. म्हणजे
आणि अजून एक विनंती अशी आहे, रस्ता झाल्यानंतर त्याच्यानंतर अतिक्रमण कुणी जर केलं तर त्याच्यावर कायद्याने गुन्हा दाखल होणार.
हा, तो तो
हे पण महत्वाचं आहे. त्यामुळे कुणी रस्ता झाल्यानंतर कुणी अतिक्रमण करायचं नाही रस्त्यावर, हा एक मुद्दा फक्त आहे, सगळ्यांना मान्य येतो.
म्हणजे आता हे जे आहे टू व्हीलर टू व्हीलर तुम्ही हे कधी करणार?
फक्त जे पण असेल ते प्रेमाने सगळ्यांनी बस, बाकी काय नाही.
ते काढून देईन मी. ते मी सांगतो हो, तेवढा तर रस्ता कोण नाही तर तुमच्या कोणी असेल तर त्याला सांगा घ्या काढून. आणि मी मी काय इथे नसतो, मी हप्त्यातून एकदा येतो, त्यामुळे मला नाही, माझं घर वस्तर मला कोणी त्रास द्यायचा नाही.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत
बस. मला शा- मला असंही कोणी मला त्रास दिलेला नाही. हे पहिल्यांदाच फक्त त्या दिवशी मला चुकीचं वाटलं म्हणून मी ते हे केलं.
अहो, जे झालं ते गैरसमजातून झालं, जाऊ दे विषय.
हा, गैरसमज त्यांचा.
चुकीने झालं.
हा.
आता हे जर आपण ल- अवलोकन केले आता समजून घ्या.
बस.
आणि ह्या गोष्टी सगळ्या आता मागच्या विसरा.
बरोबर, काम होस्तवर जर अडवणार नाही म्हणजे हे तात्पुरत्या स्वरूपात झालं. मोजण्या झाल्यानंतर ज्याच्या त्याचे फायनल झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही रस्ता होणार नाही होणार का कसं काय त्याच्यावर मिटिंग लावणार.
होणार. होणार, तेव्हा मिटिंग झाली ना. सुनील,
मला त्या सर्वे रोड बोलायचं आहे.
हो, बोला बोला बोला.
मी गट नंबर एकाहत्तर मधला एक अ, त्या तिन्ही भाऊ आहे मी मालक आहे, त्यातला मी लास्ट नंबरचा सुनील दत्तात्रय कबाडी आहे. तर आता हे जे सर्वे रोड जो आहे पूर्व पश्चिम, हा सर्वे रोड फक्त माझ्या गटापुरतच फक्त त्यांनी काढलाय, त्याच्यातून मी पाऊन हिस्सा दिलेला आहे, अजून चार हिस्सा बाकी आहे. तर माझं फक्त एवढंच मत आहे का हा सर्वे पूर्ण काढून घ्यावा शेवटपर्यंत स्टार्ट टू एंड पूर्ण हा सर्वे काढावा.
शेवटपर्यंत.
सगळ्या वरती जे जांभळपट्टीतले जे शेतकरी लोक आहेत त्यांचे सुद्धा त्यांना यायला जायला पण चांगलं होईल, आम्हालाही चांगलं होईल, सगळ्यांना शेजारच्यांना चांगलं होईल. उद्या वादविवाद होण्याचा प्रश्नच उभत नाही. फक्त गटा गट नंबर एकाहत्तर पुरतच रस्ता काढायचा प्रयत्न करू नका, हा स्टार्ट टू एंड काढा. याच्यात सर्व शेतकरी सगळ्यांना सम म्हणजे विश्वासात घेऊन हे करून सर्व मला याच्यात एकट्याला फायदा नाही, सगळ्यांना फायदा, मी सगळ्यांच्या फायद्यासाठी बघतोय.
तू बी बाबा बोल बाबा.
कारण डांबरी रोड ते परत बसोबा पट्टी, ती परत जांभा पट्टी, तिकडल्या लोकांना सोयीस्कर होईल, इकडल्या होईल, शेजारच्याला होईल, पाजारच्याला होईल. आम्ही कुणाला त्रास द्यायचा प्रयत्न करत नाही, फक्त समंजसपणाने सर्वांनी घेतलं तर काय हरकत नाही. फक्त एवढं याची दखल घ्यावा.
विशेष घ्या, आम सगळ्यांना विश्वासात घेऊनच काम करायचं. जेणे तेणे आपलं पुढं राजकाम करू नका, सगळ्यांना विश्वासात घ्या, सगळ्यांचं मत ऐकून घ्या, मग तुम्ही पुढे बोला. पण जो तो म्हणजे आहे, आम्ही आमच्या
मी काय म्हणलो,
जे आता सुनीलने मत मांडलं एकदम त्यांनी म्हणजे लांब दृष्टी ठेवली आणि चांगलं मत मांडलं, परंतु ह्या सर्वेला येणाऱ्या अडचणी अशा आहेत की सर्वेमध्येच विहीर आहे,
काही घर आहेत हे बोला,
काही घर आहेत ऐका, हा म्हणजे सर्वेमध्ये येताना काही विहिरी पण आहे, एक विहीर पण आहे काय आणि घर पण आहे.
ते मान्य नाही.
तर त्यावेळेस सुनीलने जो मुद्दा मांडला त्याला गाव नक्की साथ देईल किंवा गावाच्या फायद्याचा पण आहे, कारण हा जर रस्ता गेला तर या रस्त्याला अजून पुढे दोन रस्ते टच होणार आहेत. परंतु येणारी विहीर असेल, येणारं कोणाचं घर असेल तर त्या दृष्टीने गावाने काय निर्णय घ्यायचा हे गावाने ग्रामस्थांनी मीटिंग मध्ये व्यवस्थित त्यांना सुद्धा बोलावून त्यांना सूचना देऊन
गावांनी ग्रामस्थ
प्रेमाने समजवा
आणि याच्यातून काय अडचणी येतील याचं सहकार्य सगळ्यांनी करा. लक्षात आलं का? नाही तर मग तिथं विहीर आली मग खालचा शेतकरी एवढा मारणार, असं काय करू नका.
ग्रामस्थांच्या विश्वासात घेऊन सगळं करायचं.
पर्याय मार्ग येत का जिथं समजा येर आली, जिथं घर आलं, मग तू अरुण बापड्यांचं घर आलं ना, मग त्यांनी तेवढी जागा द्यायची, त्याच्या पुढे अरुण बापड्याचं मोकळे ना, त्याची जागा तिकडे द्यायची, हा, पर्याय जागा द्यायची.
आणि विहीरवाल्यांनी पण
तसंच त्या पद्धतीने रस्ता भुयांच्या इकडे जाणारा रस्ता जो आहे म्हणजे तो कनेक्टेड त्याला झाला हा रस्ता म्हणजे इथून सरळ मेन रोड डांबरीला कनेक्ट होईल, म्हणजे सर्व शेतकऱ्यांचा याच्यामध्ये अडथळा दूर होईल.
आणि तिथून खाली
यासाठी प्रत्येकाने सहकार्य करायचं आणि कोणाचा झगडा म्हणजे वादविवाद न होता काम होणं हे महत्वाचं आहे.
चांगली गोष्ट आहे, सगळं चांगलं आहे.
आहे की
फक्त एवढंच आहे की कुठून पण रस्ता येईल. आता माझा समजा इथनं आलेला आहे, हा खालचा भाग आहे, जर सर्वे मध्ये जर आला कोणाचा जास्त तर आपण पर्याय आपण त्याच्यावर काढू. जर तुम्ही बोलशाल का मला इथनंच पाहिजे असं नका करू. माझं एवढं म्हणणं आहे. बरोबर आहे.
भाषा आपल्या
तुम्ही बोलशाल मला इथनंच पाहिजे असं नाही होणार.